विकास कामांचा आज भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय. 2 कोटी 82 लाखाच्या त्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपले तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष, आपले नेते सन्माननीय अनिल भगत साहेब, आपले तालुक्याचे सरचिटणीस राजेंद्र पाटील, सरचिटणीस भूपेंद्र पाटील, अमित जाधव, सरपंच प्रमोद भिंगारकर, अनिल जवळेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, महेश पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, नवनिर्वाचित उपसरपंच आणि सगळे सदस्य, उपस्थित असणारे मंचावरचे आणि समोरचे सर्व सहकारी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सदस्या, उपस्थित असणारे आपण सर्व गावातील आजी माजी सरपंच, सदस्य, उपस्थित असणारे सर्व सहकारी, उपस्थित युवा वर्ग, भगिनी आणि बंधू, सगळ्यात आधी या सर्व कामांचा भूमिपूजन झालं, संपन्न झालं असं या ठिकाणी सगळ्यात आधी झालं. बऱ्याचशा कामांचे भूमिपूजन झाली, आता उद्घाटनाला यायला लागणार आहे. तर या सर्व कार्यक्रमांबद्दल मी ग्रामपंचायतीचं मनापासून अभिनंदन करतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वाक्य आहे, सबका साथ सबका विकास, आणि त्याला अनुसरूनच या सगळ्या परिसरामध्ये आपण एकीकडे शेवटचे तीन कार्यक्रम म्हणजे हिंदू समाजाची स्मशानभूमी, बौद्ध समाजाची स्मशानभूमी आणि मुस्लिम समाजाची दफनभूमी यांचा आपण इथे एका अर्थानं कामाला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर विविध विकास कामं करत असताना गावातल्या सगळ्या समाजाला सोबत घेऊन हे काम करण्याचा सरपंच, उपसरपंच आणि सदस्य या सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. इथं विचुंब्याचे सरपंच आहेत, इथं अन्य गावातील सगळे रहिवासी मंडळी या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या विकास कामांची त्यांची सातत्यानं मागणी होत असते. प्रत्येकाला आपलं गाव चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे असं वाटतं. शिवकर असेल, मोह असेल, आपला हा सगळा परिसर आहे, हा सर्व हरिभक्त परायण मंडळींचा आहे. तर त्यामुळे देवळांचं काम चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, तिथं उत्सव चांगल्या पद्धतीनं साजरे झाले पाहिजे, अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि हे सगळं करता करता आपल्या अवतीभोवती आता इमारतींची संख्या वाढायला लागलेली आहे. आम्ही गेल्या आठवड्यामध्ये सिडकोमध्ये गेलेलो होतो आणि सिडकोच्या MDच्या बरोबर नैना परिसराच्या बाबतीमध्ये तुम्ही नेमकं काय करताय याची आम्ही त्यांच्याकडं या ठिकाणी विचारणा केली आणि त्यांना सांगितलं, जोपर्यंत ग्रामस्थांच्या मनातला संशय दूर होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीच्या विकास कामाला आम्ही सुरुवात करू देणार नाही, हे MDंना आपण त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
म्हणजे मी सांगितलं, आता त्याच्या अनुषंगानं जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये काही गोष्टी ठरल्या, त्या ठरलेल्या गोष्टी कागदावरती प्रत्यक्ष आल्या पाहिजेत म्हणून आपण वाट बघत होतो. आता त्यांनी त्या मिटिंगचे जे इतिवृत्त असतं, मिनिट्स ऑफ मिटिंग, ते इतिवृत्त त्यांनी पाठवलं. त्यांनी सांगितलं की कुठल्याही घराला आम्ही याच्यामध्ये विनाकारण हात लावणार नाही. फक्त एवढंच की समजा एखादं घर रस्त्यासाठी पाहिलं पाहिजे आहे किंवा अन्य काही सुविधेसाठी पाहिजे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही मागणी करू. आपलं त्याच्यावर त्यांना म्हणणं आहे की अगदी अत्यावश्यक असेल तरच रस्ता हा त्या घराच्या वरून दाखवा आणि त्या घराला पुढून जा, मागून जा, अगदी सरळ स्वतःच रस्ता असला पाहिजे तरच काय ते जगाचं आणि गावाचं कल्याण होईल, असं काही घडणार नाही. तर ही चर्चा आपली सुरुवात झाली. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला कुठल्या पद्धतीची अडचण होत नाही हे आपल्याला त्यांच्याकडून खात्री करून घ्यावी लागणार आहे. आज आपण या आपल्या गावाच्या परिसरामध्ये नैना आली, म्हणजे नैना म्हणजे नैना प्राधिकरण आलं, याचा अर्थ कोणीतरी खूप मोठा राक्षस आलाय ही आपल्या मनातली भावना झालेली आहे. कारण आपल्याला सतत कोणतरी व्हॉट्सअपवर, मोबाईलवरती सांगताय की आता तुमच्या घरांवरती नांगर उतरणार आहे, तुमची सगळी जमीन बळकावून घेतली जाणार आहे. तर अशी आपली कोणी जमीन बळकावून घेणार नाही. आपल्याला असं सांगितलं जात आहे का तुमच्या जमिनीमधले 40% तुम्हाला आणि 60% ते सिडको घेणार आहे, ते सिडको तुमची जमीन बळकावून घेणार आहे. आणि याबाबत आपण वेगवेगळ्या वेळेला चर्चा केलेली आहे की जरी 60% जागा ते घेणार असले, आपण म्हणतो नाही नाही 60% आम्हाला द्या, 40% तुम्हाला ठेवा. मग 60% कसं काय समाधान होतं आपलं? 100% का नको आपल्याला? 60%ला आपण कसं तयार झालो? कधीतरी कोणीतरी चर्चा करत गेलो, त्याच्यातून 60%ला आपण तयार झालो. 60% जर आपल्याला दिली तर आपल्या सगळ्या समाधान होईल आणि 60% आपल्याला दिली तर बाकी काही गोष्टी आपल्याला नको, असं तर काही नाही आहे. आपण आज आता ज्या परिसरात राहतो इथून हाकेच्या अंतरावरती आता विमानतळ होतोय. या विमानतळाच्या परिसरातला जो विकास आहे चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी आवश्यकता आहे. आज इथे विचुंबे गावात आपल्या डोळ्यापुढे निश्चित आहे. पनवेल तालुक्याला संघर्षाची पार्श्वभूमी वर्षानुवर्षांची. लोकनेते दिबा पाटील साहेब 1957 साली पहिल्यांदा आमदार झाले. 57 साली, 70 साली शासनानं जाहीर केलं की आम्ही नव्या मुंबईची स्थापना करणार आहोत. आणि काय करणार आहोत त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं का ही जी 95 गावं आहेत, ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा, म्हणजे पनवेल तालुक्यातली 29 गावं आणि या ठिकाणी पनवेल तालुक्यातली या ठिकाणी 28 गावं, 29 गावं नव्या मुंबईतली, 28 गावं उरण तालुक्यातली, अशा पद्धतीची 95 गावं ही आम्ही या ठिकाणी पूर्णपणाने या गावांची जागा घेणार आहोत. त्यावेळेला तर असं होतं की गावठाणं पण उठवणार आम्ही, जसं आता एअरपोर्टसाठी आता उठवलेली आहे. आणि कुठे बसवणार यांना? पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा या ठिकाणी घेणार आहोत. दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनातून दिबा पाटील साहेबांनी इशारा दिला की गावठाणं का उठवावी, गावठाणांची जागा तुम्हाला देणार नाही. जो संघर्ष झाला त्या कालावधीमध्ये 70 साली जाहीर झालं, 80 सालापासून संघर्षाला सुरुवात झाली. आता परवा 16 जानेवारी 17 जानेवारीला आपण हुतात्मा दिन साजरा केला. आता आपण कदाचित जासईला गेलेला नसाल आपल्यापैकी बरेच जण, पण जासईला दरवर्षी 16 जानेवारीला एक कार्यक्रम होतो, त्याच्यात हुतात्म्यांचं अभिवादन केलं जातं. दिबा पाटील साहेबांचं घर जे पनवेल शहरामध्ये आहे त्या ठिकाणी त्या घराला नाव संग्राम असं दिलंय, कारण कामोठे ग्रामस्थांनी त्यांच्या श्रमदानातून दिबा पाटील साहेबांचं घर त्यावेळेला बांधून दिलेलं होतं. दिबा पाटील साहेबांच्या घरी देवांचे फोटो नाहीत, त्यांच्या घरी हुतात्म्यांचे फोटो आहेत. 5 जण 16 जानेवारीला 3, 2 आणि 17 जानेवारीला 3 असे 5 शेतकरी 16 जानेवारी 1980, 17 जानेवारी 1980 84 या दिवशी शेतकऱ्यांचा जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये हे 5 जण हुतात्मे झाले. आणि तेव्हापासून दरवर्षी 16 आणि 17 तारखेला या ठिकाणी शेतकरी प्रकल्पग्रस्त जमा करतात. आणि त्यामुळे या हुतात्म्यांचं अभिवादन करून तो संघर्ष पुढे चालू राहिला. दिबा पाटील साहेबांची मागणी त्यावेळेला होती की आमची जी जमीन आहे त्या जमिनीचं जर तुम्हाला नवी मुंबईसाठी वापर पाहिजे तर त्याला योग्य भाव दिला पाहिजे. 70 सालाच्या आसपास चर्चेला सुरुवात झाली असेल, अरुण शेठ त्या ठिकाणी आहे. पहिले 1,500 रुपये एकरी भाव होता, त्याच्यानंतर 5,000 झाला, मग 15,000, आणि मागणी होती त्यावेळेला 40,000 रुपये एकरी द्या, आमचं समाधान आहे. 40,000 रुपये जर त्यावेळेला शासनानं मान्य केले असते तर कदाचित संघर्ष झाला नसता. पण तो संघर्ष झाला दुर्दैवानं. आणि त्या संघर्षानंतर असं ठरलं की 27,500 रुपये द्यायचे आणि 12.5% विकसित जमीन द्यायची, एकरी 27,500 आणि 12.5% विकसित जमीन. जेव्हा विमानतळाची बोलणी चालू झाली 2000 साली, रामशेठ ठाकूर साहेब खासदार होते आणि आमदार वगैरे मंडळींची चर्चा सिडकोच्या चालू झाली. ती चर्चा तेव्हापासून सुरू राहिली, विमानतळाचं काम काही होत नाही. 2009 साली मी आमदार झालो, 10 सालापासून चर्चेला सुरुवात केली, ते 2017-18 साली विमानतळाच्या कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात झाली. आम्ही जेव्हा चर्चेला सुरुवात केलेली होती तेव्हा असं होतं की घराची जमीन तुम्ही घेणार, म्हणजे घरं 10 उठवली, आणि त्या 17 गावांच्या परिसरातली जमीन घेतली. उठवल्या गावं 10, जमीन 17 गावांची घेतली. ज्यांची जमीन घेतली त्यांना 22.5% त्यांच्या जमिनीच्या विकसित जमीन दिली गेलेली आहे. किती? 22.5%. आणि घरं ज्यांची उठवली गेली त्याची मागणी अशी होती, त्यांचं म्हणणं तर घराचा एरिया देऊ देऊ. आम्ही त्यांच्या घराच्या पुढं कुठेतरी पाण्याची टाकी असते, कुठेतरी संडासची टाकी असते, त्या ठिकाणी त्याला जागा लागेल ती कोण देईल? मग असं ठरलं तर पागोळी पडते पाणी, पावसाचं पाणी, पागोळीचं पाणी पडतं, तेवढी जागा दिली जावी. आणि मग अजून अजून मागणी त्याच्यामधून झाली का आम्हाला दुप्पट जागा दिली जावी. शेवटी सिडकोनं सांगितलं का बाबा दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या मागण्या काही करू नका, आम्ही तुम्हाला तुमच्या घराच्या तिप्पट क्षेत्रफळ देऊ आणि ती गावं आम्ही त्या ठिकाणी उठवणार आहोत. आज 2009 साली, 10 साली जी चर्चा सुरू झाली ते चर्चेचं एंड येता येता 17-18 साल त्याच्यामध्ये आलं आणि यानंतर त्या विमानतळाचं पुनर्वसन आता झालेलं आहे. आता आपली मागणी आहे, आम्हाला पाहिजे 60%, 40% नको, 60% दिले आम्हाला सगळं चालेल, असं काही आपलं म्हणणं नाही. आपल्याला त्याला जोडून मागण्या आहेत. मला आता सरपंचांनी सांगितलं की आम्ही काही ग्रामस्थांशी चर्चा केलेली आहे आणि त्याच्यातून ते सगळे विषय ते या ठिकाणी आलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं आपल्या परिसरामध्ये आपण बघतोय, दोन गावांचं मी उदाहरण तुम्हाला दिलं. त्या गावांमध्ये जर आपण बघाल तर जेमतेम यायचे जायचे रस्ते उरलेले आहेत. आपण आपल्या घराच्या समोरची पायरी सुद्धा आपण रस्त्यासाठी तोडून द्यायला तयार सहसा होत नाही. मग रस्ते कसे होतील? दोन गाड्या जर एकमेकांच्या समोरासमोर आल्या तर कशा जातील? बरं, गाड्या घ्यायच्या बंद करा असा तर काही ठराव आपण घेणार नाही. गाडी प्रत्येकाला पाहिजे, तर गाडी प्रत्येकाला पाहिजे. घरासमोर ती गाडी ठेवायला जागा पाहिजे, मुलांना खेळायला जागा, ज्येष्ठ नागरिकांना बसायला जागा, मुलांना खेळायला मैदान, होळी करायची आहे, सार्वजनिक कार्यक्रम करायचे, त्याच्यासाठी जागा उरली पाहिजे. आता गुरुचरणाच्या जागा आपल्या असतात, त्या गावाच्या बाहेर असतात. तर त्यामुळे हे सगळं जर नियोजन करायचं आहे तर याचं नियोजन कोणीतरी करणारं असलं पाहिजे आणि ते नियोजन केलं त्याप्रमाणे करून घेण्याची त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतच्या यंत्रणेची क्षमता असली पाहिजे. आता हे सगळं जर करायचं असलं तर ग्रामपंचायतीमध्ये मर्यादा येतात. काय, सरपंचाचा डोळा माझ्याच घरावरती आहे, त्याच्या नातेवाईकाचं घर आहे, त्याला त्यांनी काय नाही बोलला, त्याला तो काय बोलायला तयार नाही, मलाच कसं काय बोलतो, आमचा कचरा तुम्हाला वेगळा करून पाहिजे आणि तुमचा कचरा मात्र एकत्र जाणार. हे सगळ्या गोष्टी ज्या घडत राहतात, हे सगळं आपल्या शेतामध्ये आपण घरं बांधत गेलो तर आपण ना मैदानाला जागा ठेवू, ना बगीच्याला जागा ठेवू, ना कुठल्या शाळेला आपण जागा ठेवणार आहोत. म्हणून नैनासारखं प्राधिकरण आहे. फक्त नैनासारखं प्राधिकरण आलं म्हणजे त्याला सगळे अधिकार द्यायचे आणि आमचं ते काहीच ऐकणार नाही, हे काय आपण सहन करणार नाही. यापूर्वी नैना प्राधिकरणाला आपण सहकार्य केलं पाहिजे अशी भूमिका मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या पुढे मांडत होतो. पण जर ते आपला विचार करणार नसतील तर आपणही त्यांचा विचार करायची गरज नाही असं.